हर हर
हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? तर बरेच दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट केला नव्हता, कारण आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे ट्रॅव्हलमध्ये काही जमलंच नाही व्हॉइस ओव्हर करायला, म्हणून बरेच दिवसानंतर मी व्हिडिओ अपलोड करते. तर मी आली होती माझ्या माहेरी नाशिकला आणि त्यानंतर आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं की आम्हाला जायचं होतं राजस्थानला, म्हणजेच तिकडे खाटूश्याम आणि उज्जैन वगैरे सगळीकडे जायचं होतं. त्यामुळे आमची सगळी तयारी सुरू झाली आणि आम्ही काही जेवण पण पॅक करून घेत होतो, म्हणजेच चपात्या वगैरे, थोडीशी चटणी, ते सगळं. 3-4 दिवसाचा प्रवास होता म्हणून आम्ही सोबत नाही ते चटणी आणि चपाती वगैरे घेऊन चाललो होतो, कारण कधी कधी कसं होतं ना की ट्रॅव्हलमध्ये कुठे जेवण जर नाही मिळालं तर हे आपलं बरं असतं सोबत घेऊन गेलेलं खाण्यासाठी. पॅकिंग पण झाली होती आणि निघण्याची पण वेळ झाली, म्हणून सगळ्यांनी जेवण वगैरे सगळं करून घेतलं आणि सगळे तयारी करून आम्ही निघालो. आणि पॅकिंगच्या नादामध्ये घरात खूप पसारा झाला होता, प्लीज तो सगळा अवॉइड करा तुम्ही, कारण निघताना काही सुचत नव्हतं, त्यामुळे सगळे पॅकिंगवरच फोकस होता. फायनली सगळं झालं आणि मग आम्ही निघालो. तर आम्ही एवढे जण होतो की आम्हाला एका ऑटोमध्ये जाणं पॉसिबलच नव्हतं आणि इथे रात्रीचे ऑटो पण मिळत नाही, म्हणून सगळ्यांची गडबड चालू होती. मग एकाच ऑटोमध्ये एवढे सगळ्यांना भरलं आणि सामान पण त्याच्यामध्येच टाकून दिलं होतं. बस स्टॉपला पोहोचलो आणि बसचा वेट करत होतो, तेवढ्यातच बस पण आली आणि मग सगळ्यांनी सामान वगैरे टाकलं आणि आम्हाला 9-10 तासाचा प्रवास करायचा होता उज्जैनसाठी. त्यामुळे आम्ही हे स्लीपर बसचं बुकिंग केलं होतं, कारण झोपून आरामात आम्ही ट्रॅव्हल करू शकतो म्हणून. खूप मोठा ग्रुप होता आमचा, त्यामुळे ना प्रवासाचं काही जाणवतच नव्हतं की एवढे लांब चाललो आहे म्हणून. खूप मज्जा करत आणि एन्जॉय करत आम्ही निघालो होतो आणि I hope पुढचा प्रवास पण असाच होणार होता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी आपापले सीट घेतले. रात्रभर प्रवास करून सकाळी आम्ही उज्जैनला पोहोचलो आणि तिथे गेल्यानंतर रूम घेतली आणि रात्रभर आम्ही रेस्ट केलाच होता, त्यामुळे आम्हाला सकाळी दर्शन घ्यायचं होतं, म्हणून रूमवर रेस्ट न करता आम्ही लगेच पटापट सगळे फ्रेश झालो, तयारी केली आणि मग नाश्ता करायला गेलो. रूमच्या बाहेरच इथे खाली नाश्ता वगैरे करून घेतला सगळ्यांनी आणि मग पुढे दर्शनासाठी निघालो. त्यामध्ये जाण्यासाठी थोडासा डिस्टन्स होता म्हणून पायी चालत जावं लागणार होतं, त्यासाठी आम्ही निघालो. आणि आसपास इतके सारे हे लोक मागे मागे फिरतात की हे अष्टगंध लावून घ्या वगैरे, मग आम्ही सगळ्यांनी लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग पुढे वॉक करत निघालो. सगळे मस्त फ्रेश झालेले होते, प्रवास केलेला होता एवढं तरी पण वाटत नव्हतं की आम्ही थकलोय. त्यानंतर आम्ही इथे प्रसाद वगैरे घेतला, चप्पल सगळं साईडला काढून घेतला आणि मग परत पुढे निघालो.
हर हर महादेव.
फायनली आम्ही मंदिराच्या आतमध्ये एंट्री केली आणि पुढे खूप गर्दी असल्यामुळे सगळ्या लाईन होत्या आणि आत मोबाईल पण घेऊन जाऊ देत नव्हते, अलाउड नव्हतं, पण मग लपून आम्ही मोबाईल घेऊन गेलो होतो आणि पुढे आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि छोटंसं लपून इथे मी शूट केलं, जास्त काही शूट घेता आलं नाही. त्यानंतर मग आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये गेलो बाहेरच्या आणि तिथे पण अजून काही मंदिरं होती, तिथे दर्शन केलं. महाकालेश्वरचं ओंकारेश्वर मंदिर होतं, तिथे हे दर्शन करून घेतलं.
सगळ्या मंदिराचं दर्शन वगैरे मस्त करून घेतलं. त्यानंतर मग आम्ही बाहेर तिथे प्रसादाच्या काउंटरवर गेलो. इथे लाडूचा प्रसाद होता, पण मग तो विकत घ्यायचा होता, म्हणून इथे सगळ्यांनी आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि थोडंसं म्हटलं बसूयात मंदिराच्या परिसरात, म्हणून सगळे इथे प्रसाद वगैरे खात बसले होते. नंतर तिथेच एक मंदिर होतं हरसिद्धी माचं, तिथे पण जाणं कंपल्सरी असतं, म्हणून आम्ही तिथे गेलो आणि तिथे दर्शन वगैरे सगळं झालं. संध्याकाळ झाली होती दर्शन करता करता. त्यानंतर आम्ही मार्केटमध्ये इथे आलो एका शॉपमध्ये, थोडीशी शॉपिंग केली. त्याच्यानंतर सगळे एवढे थकले असल्यामुळे पटापट आम्ही सगळे मार्केट फिरून झालं, रूमवर गेलो, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रवास करायचा होता खाटूश्यामसाठी. त्या दिवशी पहाटे आम्हाला पुढच्या प्रवासासाठी निघायचं होतं, आम्हाला जायचं होतं जयपूरला. त्यामुळे आता आम्ही रेस्ट करणार आहोत आणि पुढचा प्रवास बघण्यासाठी नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. Bye bye.